आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
सांगलीत बेदाणा सौद्यात बेदाण्यास 401 रुपयाचा उच्चांक भाव. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती येथे चालू हंगामातील बेदाणा सौद्याचा शुभारंभ बुधवारी उत्साहात पार पडला. यावेळी नवीन हिरव्या बेदाण्यास प्रति किलो तब्बल 401 रुपये असा उच्चांकी भाव मिळाल्याने शेतकरी व व्यापाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. शुभारंभ प्रसंगी बाजार समितीच्या बेदाणा सौदा हॉलमध्ये सभापती सुजय नाना शिंदे, संचालक पप्पू मजलेकर, काडाप्पा वारद व सचिव महेश चव्हाण यांच्या हस्ते सौद्याला सुरुवात करण्यात आली. हंगामाच्या पहिल्याच दिवशी 21 दुकानात एकूण 10 गाड्यांमधून सुमारे 100 टन नवीन बेदाण्याची आवक झाली. तीर्थंकर सेल्स कॉर्पोरेशन येथे वड्डी येथील शेतकरी राजकुमार सदाशिव शिंगण्णा यांच्या 26 बॉक्स बेदाण्यास प्रति किलो 401 रुपये दर मिळाला. हा माल अभिजित ट्रेडर्स यांनी विकत घेतला. सौद्याच्या दिवशी उत्तम प्रतीच्या हिरव्या बेदाण्यास 331 ते 401 रुपये, मध्यम प्रतीस 250 ते 320 रुपये तर काळ्या बेदाण्यास 120 ते 180 रुपये प्रति किलो असा सरासरी भाव मिळाला. द्राक्ष लागवड कमी व बाजारभाव चांगले असल्याने यंदा बेदाण्याला 350 ते 400 रुपयांपेक्षा अधिक दर मिळतील असा विश्वास सभापती शिंदे यांनी व्यक्त केला. त्यांनी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बेदाणा विक्रीसाठी आणण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.